S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सुरू असलेल्या कारवाई दरम्यान कडक शिस्तीचे व नियमांचे पालन करणाऱ्या तहसीलदार राहुल कोताडे यांचा अजून एक माणुसकीचा पैलू सिन्नरकरांना बघायला मिळाला. कुठल्याही परिस्थितीत नियमांचे उल्लंघन होऊ नये यासाठी त्यांनी माणुसकीच्या नात्याने नागरिकांना दंडाच्या रकमेसाठी आर्थिक मदत देखील केली असल्याचे दिसून आले. या कारवाई दरम्यान एक वेगळीच बाब आढळून आली, ती म्हणजे नियमांचे पालन कशा पद्धतीने राबवावे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे. नाशिकवरून खंबाळेकडे निघालेल्या या दुचाकी स्वारांकडे दंडाची रक्कम देखील देण्यासाठी पैसे नव्हते. मात्र नगरपालिकेच्या वतीने दंडात्मक कारवाईत तहसीलदार यांनी मध्यस्थी करत पुन्हा नियम मोडू नका असा समज देत स्वतः त्यांनी त्यांच्या खिशातून दोनशे रुपयाची रक्कम दंडासाठी भरून या युवकांना माणुसकीच्या नात्याने मदत करणारे तहसीलदार आज सिन्नरकरांसमोर दिसून आले. यानंतर स्वतः तहसीलदार यांनी उपनगर भागातही आस्थापने बंद असल्याची खात्री करण्यासाठी दौरा केला व सर्वांना दुकाने बंद ठेवावी अशा सूचना केल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पैशाची अडचण आहे का? मी पैसे भरतो. नाही नाही, पावती तर फाडावं लागेल, नियम तोडला तुम्ही. तुम्हाला पैशाची अडचण असली तर मी भरतो ते. हा हा घ्या, नाव घ्या, तुमच्या नावाने मी पैसे भरतो, काही प्रॉब्लेम नाही. गाडी घ्या, चला मी भरतो यांचे पैसे. चला घ्या पावती द्या.
नाही साहेब, खरंच अडचण नाही, खरंच अडचण
हा? अरे मी भरतोय ना, तुम्ही नाव तर सांगा ना, तुमचे पैसे मी भरतोय. पैसे आम्ही करून काय काय करायचे? तुमची ज्यावेळेस अडचण मिटाल ना त्यावेळेस माझे पैसे आणून द्या, तुमचे पैसे मी भरतो. हा काढा यांचे दोनशे रुपयाची पावती काढा. त्यावेळेस माझे आणून द्या. हा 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 वाहनावर दुचाकी दुचाकी वाहनावर दोन जण बसलेले. दुचाकी वाहनावर दोन व्यक्तींचा प्रवास एवढं टाक.
त्यामुळे तहसीलदार साहेबांनी आमचे पैसे भरलेले आहेत.
तुम्ही कुठे चालले होते?
आम्ही नाशिकवरून खंबाळ्याला चाललेलो आहे.
तुम्ही राहायला प्रॉपर खंबाळ्याचे आहे का?
खंबाळ्याचे.
अच्छा.